दरोड्याच्या गुन्ह्यात पाहिजे असलेल्या आरोपीला क्राईम ब्रँच युनिट एकच्या पोलिसांनी अटक केली आहे. सचिन मधुकर तोरवणे, वय वर्ष सत्तावीस, राहणार गणेश वाटिका रो हाऊस, सिद्धेश्वर नगर, दुर्गा माता मंदिरा शेजारी, जुना सायखेडा रोड, जेल रोड, nashik रोड असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दरोड्याच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेऊन अटक करण्याच्या सूचना व आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने क्राईम ब्रँच युनिट एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील दरोड्यातील आरोपी सचिन मधुकर तोरवणे हा पिंपळगाव लेप, तालुका येवला, जिल्हा nashik या गावात येणार असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर गड यांना आदेशित केले असता त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला पकडले आहे व त्याची अधिक विचारपूस केली असता त्यांनी दरोड्यातील गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला पुढील कारवाईस उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देणे आहे. सदरची कामगिरी nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कट, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, प्रदीप मजदे, प्रशांत मरकड, विशाल काटे, संदीप भांड, विशाल देवरे, जोगेश्वर बोरसे अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, nashik.